हॅलो नमस्कार, मी आज रव्यापासून केक बनवलेला आहे कस्टर्ड पावडर घालून. बघा एकदम स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे. मी कट करून तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम सॉफ्ट आहे बघा, मस्त एकदम फुललेलं आहे, किती छान दिसतो. चला आपण आता केक बनवण्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीला सुरुवात करूया. मेजर एकाच वाटीने घेणार आहे. एका वाटीने मेजर घेतल्याने कसा प्र व्यवस्थित केक बनतो. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे, तर त्यासाठी एक कप रवा, वन फोर्थ कप ऑइल, आपलं जे जेवणाचं तेल, वन फोर्थ म्हणजे पाव वाटी दूध. दूध हे नॉर्मल आहे, थंड नाही आहे. दही अर्धी वाटी, दही पण नॉर्मल आहे. अर्धी वाटी साखर, तीन चमचे custard custard powder. Custard powder नसेल तर मिल्क पावडर पण तुम्ही घालू शकता. सर्व मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. बघा मिक्सरला मारून घेतलेलं आहे. आता ह्याला दहा मिनटं मी रेस्ट होण्यासाठी ठेवते. दुसऱ्या भांड्यामध्ये काढते आणि दहा मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू करून घेऊया. हे बघा दहा मिनटानंतर थोडंसं आपलं बॅटर आहे ना थोडंसं घट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी दोन दोन चमच दूध घालते आणि त्याला पूर्ण हलवून घेते. एक चमच किसमिस, खायचा जो पोहे खायचा चमचा असतो ना ते वन फोर्थ चमच खायचा सोडा आणि बेकिंग सोडा अर्धा चमच, एसेन्स दोन तीन ड्रॉप आणि याला चांगलं मिक्स करून घेते. आज मी डब्यामध्ये केक बनवणार आहे, तर केकला आतून कपडा कागद लावून घेतलेला आहे आणि त्याला ग्रेस केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे बॅटर ओतून घेते. आता वरून थोडी किसमिस घालते. तुमच्याकडे अजून कोणते ड्रायफ्रूट्स असतील ना ते पण तुम्ही घाला, भरपूर घालते.
आणि याला चांगलं टॅप करून घेते, म्हणजे कसं एअरमध्ये राहिली असेल तर ते निघून जाईल. आता मी भांडं ना प्री हीट होण्यासाठी ठेवलं होतं, ह्याच्यामध्ये हा डबा ठेवून देते आणि चाळीस मिनटं बेक होण्यासाठी ठेवायचा. चाळीस मिनटानंतर आपण बेक झाला की नाही ते बघूया. चाळीस मिनटं झालेली आहेत, आता आपण बघूया. बघा किती छान आपला केक झालेला आहे. नाईफ घालून बघते, हे बघा पूर्ण क्लीन आलेलं आहे, म्हणजे आपला बेक झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि याला बाहेर काढते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. थंड झाल्यानंतर आपण त्या त्याला कट करून घेऊया. कसं काढू आता केक आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला मी डिमोल्ड करून घेते. डोट घालते सी, मस्त ना. हळूवार उचलून हे करायचं आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचं, नाहीतर कसं रवा केक असतो ना तुटायची शक्यता असते. किती छान झाला आहे बघा केक, मस्त एकदम बेक झाला आहे. आता मी हा पेपर काढून घेते. तुम्हाला माझी केक करण्याची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या. बाय आणि लाईक करा प्लीज.